नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश आता देण्यात आलेले आहेत. यामध्ये चंद्रपूर आणि बुलढाणा हा जिल्हा चा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकशे सत्तावीस कोटी तर बुलढाणा जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी वितरित करण्याची मान्यता आता शासनाने दिलेली आहे. म्हणजे यामध्ये नैसर्गिक आपत्ती झालेल्या शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. तर हा निधी कसा मिळणार आहे, कशा पद्धतीनं हा निधीचं वितरण असणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विमा काढलेल्या अपात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम तातडीने द्यावी असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिलेले आहेत. तर मंडळी, चंद्रपूर व बुलढाणा येथे झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं व शेती पिकाचं नुकसान झालं आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच इतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत नुकसान भरपाई देण्यासंदर्भातील कारवाई तातडीने करावी. या शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी मर्यादित कालावधीत कारणे न देता अपात्र ठरविले आहे. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पात्र ठरवून विमा रक्कम अदा करण्यासंदर्भात एकतीस ऑगस्टपर्यंत कारवाई करण्याचे निर्देशही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. मंत्रालयात चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी पिकासंदर्भात कंपन्यांना केलेल्या कारवाईचा आढावा कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी घेतलेला आहे. यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीग्रस्त संदर्भात माहिती दिली आहे आणि सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सूचना कंपनींना प्रतिनिधीला दिलेली आहे. आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचे एकशे एक्क्याण्णव एकशे एकोणावीस कोटी तर खरीप हंगामातील पंचावन्न कोटी रुपये, इतर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रलंबित एकशे सत्तावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा होण्याचा मार्ग सुकर झाला आहे. याबद्दल सर्वच लोकप्रतिनिधी श्री मुंडे यांचे आभार मानलेले आहे. तर मंडळी, मुंडे साहेब म्हणाले की चंद्रपूर जिल्ह्यातील खरीप हंगामातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत ओरिएंटल विमा कंपनीकडे एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणसत्तर शेतकरी अर्जाद्वारे सहभागी झाले आहेत. विमा कंपन्यांनी तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना तातडीने निधी वितरित करावा, तसेच मानवी दृष्टीने आणि अपात्रीचे कारणे वेळेत शेतकऱ्यांना न दिल्याने संबंधित नऊ हजार सातशे छत्तीस शेतकऱ्यांना तातडीने पात्र ठरवून त्यांना विमा रक्कम अदा करावी. त्यांना भरपाईपोटी दोनशे आठ कोटी मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी ऐंशी कोटी रुपयाचा वाटप करण्यात आलेला असून एकशे सत्तावीस कोटी रुपये वाटप करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत दोन हजार एक्कावन्न शेतकऱ्यांना सूचना प्राप्त असून दोनशे तीस दोन हजार तीस शेतकऱ्यांच्या संरक्षण झाले आहे. अशा सर्व शेतकऱ्यांच्या संरक्षण केले नाही, त्याचे कारणे तात्काळ सादर करावी. तसे अपात्र ठरविलेल्या एक हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांनाही भारतीय कृषी विमा कंपनी पात्र ठरून त्यांना विमा रक्कम अदा करावी. दोन्ही राज्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने संबंधित कंपन्यांनी तातडीने कारवाई करावी, अन्यथा संबंधितावर कारवाई करायची सूचना श्री मुंडे यांनी दिलेली आहे. तर मंडळी, बुलढाणा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमाबाबत हरकत दाखवली करण्यास त्र्याहत्तर तासापेक्षा जास्त उशीर झाला असेल किंवा तसेच ज्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रारी दाखल केल्या असतील या सर्व तक्रारी ग्राह्य धरून एकतीस ऑगस्टपर्यंत अपात्र ठरलेल्या सर्व शेतकऱ्यांना पात्र ठरून विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहे. तर मंडळी, म्हणजेच की एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला हा निधी वितरित करण्यात येणार आहेत असे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. यामध्ये ज्या शेतकऱ्यांची नैसर्गिक आपत्तीचं नुकसान झालं होतं अशा सर्व शेतकऱ्यांना हा निधी आता मिळणार आहेत. तर म्हणजे अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात तुम्हाला किती निधी मिळाला हे पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.